नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस चालू होत आहेत आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण जनावरे कधी रानामध्ये चारायला घेऊन जातो तर कधी आपण घरी गोठ्यामध्येच बांधून ठेवतो झडीझाकडीच्या दिवशी. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या जनावरांना कधीकाल न होणारा धोका होऊन जातो आणि सर्पदंश होऊन जातो. मग अशा ठिकाणी आपली त्या वेळेवर बुद्धी काम करत नाही. तर मित्रांनो, मग आपण भांबावून जातो. आपल्याला बरेच जण मार्गदर्शन करतात, त्यापैकी काही मार्गदर्शन चुकीचा असतो तर काही हा वाईट असतो तर काही बरोबरही असतो. तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या जनावरांची नेमकी काय काळजी घेतली पाहिजे त्या संबंधीचा आजचा हा व्हिडिओ. जर मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलला एकदा तुम्ही भेट देऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, आता व्हिडिओ आपण चालू करूया. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी की त्या जनावराला सर्पदंश झाला हे नेमके कसे ओळखावे. तर मित्रांनो, त्यासंबंधी काही आपल्याला लक्षणे आहेत, त्यावरून आपण ओळखावे की आपल्या जनावराला सर्पदंश झालेला आहे. मित्रांनो, जिथं सर्पदंश झालेला असेल तिथं सूज येतो आणि जर पायाला सर्पदंश झालेला असेल तर तिथं सूज येऊन तो जनावर लंगडायला सुरुवात करतो आणि तोंडाला जर झालेला असेल तर मग तो तोंडातून रक्त टाकायला चालू करते, नाकातून शेंबूड वाहते, तोंडातून लाळ जाते, डोळे हे लहान लहान करत असतात आणि उघडझाप डोळ्यांची होत असते, डोळ्यांमधून अश्रू बाहेर निघतात आणि त्यांच्या शेणामधून रक्त बाहेर पडायला लागते आणि सापाच्या तीव्रतेनुसार हे प्रमाण कमी जास्त होत राहते. आणि मित्रांनो, अजून पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जनावर घाबरलेला असतो आणि तो दातखीळ बसवायला चालू करतो. यावरून आपण समजले पाहिजे की आपल्या जनावराला आता सर्पदंश झालेला आहे आणि आता त्यावर प्रतिबंध म्हणून काय उपाय केले पाहिजेत हे आता आपण बघूया. आपल्याला कळले की आता सर्पदंश झालेला आहे तर डॉक्टर येईपर्यंत आपण काय करावा. तर मित्रांनो, आपल्याला जसं माहीत झालं किंवा आपल्याला जर जखम दिसली तर त्या जखमेच्या किमान अर्धा फूट उंचावर वरील भागास आपण तिथं कपड्याची किंवा दोरीने पट्टी बांधावी. त्यामुळे काय होईल मित्रांनो, तो विष जो आहे तो उर्वरित शरीरात जाण्यामध्ये अडथळा निर्माण होईल आणि एकाएकी तीव्रतेने विष पसरणार नाही. त्याच्यानंतर पट्टी बांधल्याच्या नंतर आपल्याला त्या जखमेला निर्जंतुक ब्लेडने किंवा नवीन ब्लेड असेल त्याने एकतर उभेच किंवा आडवेच असे चिरे मारून घेणे आहे आणि त्यातील रक्त हा बाहेर काढून घेणे आहे. बाहेरील रक्त गेल्यामुळे बाहेर रक्त गेल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये एकाएकी रक्त जाणार नाही आणि जे विषाची जी तीव्रता आहे ती थोड्या प्रमाणात कमी होईल. तसे झाल्याच्या नंतर मग मित्रांनो आपल्याला अतिरक्त झालेत किंवा वाहू लागले तर ते थांबवणे पण गरजेचे आहे. ते थांबवण्यासाठी मित्रांनो आपल्याला तिथं त्या जखमेवर तुरटी किंवा पोटॅशियम परमॅंगनेट टाकणे आहे आणि रक्तप्रवाह थांबवणे आहे. आता मित्रांनो सर्पदंश झाला तर आता आपण सर्पदंशाचा जो विष आहे तो वाढू नये ही काळजी घेतल्याच्या नंतर आपण आता जे असं झाल्यावर काय करू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो खबरदारी आपण अशी घेतली पाहिजे की जनावरांना जोराने पळवत नेऊ नये. त्यामुळे काय होईल मित्रांनो, जर जोराने पळवत नेले तर तर त्यांचा जो रक्ताचा सर्क्युलेशन आहे तो जोरामध्ये होईल आणि विष लवकरात लवकर शरीरामध्ये पसरण्याची शक्यता असेल. त्यामुळे मित्रांनो आपण जनावरांना आरामात किंवा त्यांना कोणत्या तरी दुसऱ्या साधनाने हे घरी नेले पाहिजे किंवा डॉक्टरकडे नेले पाहिजे. ते झाल्याच्या नंतर आपण कधीकधी काय करतो किंवा लोकं समाजामध्ये करतात, आपण पाहत असतो, त्या जखमेतील रक्त हे तोंडाने ओढत असतात. असे करू नका. त्यामुळे काय होईल मित्रांनो की तो जो विष आहे तो तुमच्या शरीरामध्ये पसरेल आणि मग तुम्हाला पण पायजन होण्याची शक्यता असेल. अगो असा प्रयत्न करू नका. आणि त्यामध्ये मग काही शेंदूर लावणे, काही दुसऱ्या गोळ्या लावणे किंवा मग तिथे जे जखम झाली असेल तिथं घासणे, मालिश करणे असे करू नका. त्यामुळे पण हा जो विष आहे तो लवकरात लवकर त्यांच्या शरीरामध्ये पसरेल, त्यामुळे तसं करू नका. दंश होणार नाही ही काळजी घेण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल तर मित्रांनो आपण आपली जनावरे ही गवतामध्ये किंवा कुरणामध्ये चारू नये. त्यांना चापड्या ठिकाणी किंवा जिथं अति गवत नसेल, गवत पतला असेल अशा ठिकाणी गवत चारावे. आणि आपला जनावरांचा गोठा हा नेहमी साफसुथरा असला पाहिजे. त्या ठिकाणी काड्या, सरपण किंवा गोवऱ्या वगैरे ह्या अस्ताव्यस्त पडलेल्या नसाव्यात, त्या व्यवस्थित रचलेल्या असाव्यात. जनावरांचा जो बॅलन्स चारा आहे किंवा जे वैरण आहे ते व्यवस्थित ठेवावे किंवा जर ती गोट्यापासून दूरच असतील तर एकदमच बरा. त्याच्यानंतर जो आपल्या गोट्याच्या भोवताल किंवा जिथं आपले गुरे वास्तव करत असतात तिथं हा कचरा काडी किंवा वैरण वगैरे किंवा गवत वाढलेला असतो तर तो तिथं वाढू देऊ नका आणि त्या गोट्यांची स्वच्छता एवढी चांगली घ्या की त्यांच्या सभोवताल आठवड्यातून किमान दोनदा तीनदा फिनाईल टाकत जा. फिनाईल टाकल्याच्या नंतर त्या जनावरांचा संपर्क त्यांच्यासोबत येता कामा नये एवढी काळजी घ्या, नाहीतर अजून हा पुन्हा विष होईल आणि मग आपण एक करायला जाऊ तर होईल ते दुसरेच, असे करू नका. त्याच्यानंतर मित्रांनो, आपले जनावरांच्या गोट्याच्या सभोवताल चु वाळलेला चुना असतो, तो चुना शिंपडत जा किंवा स्नेक रिपेलंट पावडर म्हणून बाजारामध्ये आता मिळत असतो तर ते पण टाकला तर आपल्या जनावरांच्या जवळ किंवा जे आपले पोल्ट्री असते किंवा जिथं कोंबड्या वगैरे असतात तिथं हे साप वगैरे येणार नाहीत. आणि जर गोट्यामध्ये उंदरांचे खड्डे किंवा बीड पडलेले असतील तर ते बुजवण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करा आणि त्या उंदराचा पण बंदोबस्त करा. त्यामुळे आपल्या गोट्यामध्ये सापांचा जो उपद्रव आहे किंवा जे साप येणे वगैरे चालू होतील ते येणार नाही, अशा प्रकारची काळजी घ्या. हे झाल्याच्या नंतर कोणत्याही प्रकारचे घरगुती उपाय करू नका आणि तज्ज्ञ डॉक्टरांना शक्य तितक्या लवकरात लवकर बोलवून त्या डॉक्टरांकडून या विषावर आणि या दंशावर प्रतिबंध उपाययोजना करा आणि आपले जनावर हे मरण्यापासून वाचवा.